गंमत होतीये ना, कुठ कोणाच्या अपोजिट आहे हे कळत नाहीये, बरोबर आहे. बघा या डायग्रामला याला सोडवण्यासाठी एक ट्रिक वापरतात. प्रश्न फार सोपा आहे, डाईस मधला प्रश्न आहे, ओपन डाईसचा. या डायग्रामला सोडवण्यासाठी एक सिंपल ट्रिक वापरतात. खूप मुलांचं याच्यात जंबल होतं की कोण कोणाच्या अपोजिट आहे. तर ट्रिक काय आहे बघा, इथे तुम्हाला झेड बनवायचा आहे जो चार सरफेसला काय करत असेल, कव्हर करत असेल. म्हणजे जिथं सुरू होतो जिथं संपतं ती सरफेस एकमेकाच्या अपोजिट आहेत. एच्या अपोजिट काय असेल, डी असेल. बीच्या अपोजिट ई असेल. झेड बनला, बीच्या अपोजिट ई असेल. नंतर कोण राहिलं, सीच्या अपोजिट एफ असेल, सीच्या अपोजिट एफ असेल. या झेड पॅटर्ननी तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. आता चेक काय करायचं आहे की कोण कोणाच्या अपोजिट असल्याने कुठला डाईस कॅन्सल होतोय. अपोजिट सरफेस एका डाईसला दिसणं शक्य नाहीये, दोन अपोजिट सरफेस एका डाईसला दिसू शकत नाहीत. मग त्यावरून चेक करूया. एच्या अपोजिट इथं दोन अपोजिट सरफेस कुठले दिसत आहेत, ए आणि डी. मग ह्या डाईस पॉसिबल आहे का, तर नाहीये. इथे कुठले कुठले दिसत आहेत, सी आणि एफ दिसत आहेत. म्हणजे दोन अपोजिट सरफेस एका डाईसवर पॉसिबल नसतात. म्हणजे ही पण डायग्राम चुकीची आहे. मग या साईडला येऊया. इथे बी आणि ई एकमेकाचे अपोजिट आहेत, बी आणि ए एकमेकाचे अपोजिट आहेत, म्हणजे ही पण डायग्राम करेक्ट नाहीये. मग एकच करेक्ट असेल, त्याला आपण चेक करूया. ए, सी आणि बी हे एकमेकाचे अपोजिट नाही आहेत. अपोजिट नाही आहेत म्हणजे काय आहेत, ऍडजसंट आहेत. ऍडजसंट साईडचा पिक्चर येऊ शकतो. म्हणजे करेक्ट आन्सर काय आहे, तर 4 आहे. क्लिअर आहे बच्चा लोक?